जिंकलो नसलो तरी हरलो नाही पण, जिंकलो नसलो तरी हरलो नाही पण. मी प्राध्यापक रविंद्र नारायण दवणे. आम्हाला स्वर्ग मिळाल्यासारखं वाटत होतं. विद्यावाहिनी आहे रेडिओचं केंद्र, या केंद्रावरती त्यांनी मला गाणी म्हणायला लावली. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा. मृत्यू जो असतो तो मृत्यू मला समोर दिसला आहे. आज 12 वर्ष झालेले आहेत विना अनुदानित शाळेवरती मी मुलांना ज्ञानदान करण्याचं काम करत आहे. तुम्ही व्याख्यान करा, पण व्याख्यानामध्ये जे काही पैसे जमा होतील त्यातले निम्मे आम्हाला द्यावे लागतील आणि निम्मे तुम्हाला घ्यावे लागतील. एक नवी दिशा देण्यासाठी 1 लाख पुस्तकांचं राजगृह बांधण्याचा माझा मानस आहे आणि त्या दृष्टीने जिंकलो नसलो तरी हरलो नाही पण, जिंकलो नसलो तरी हरलो नाही पण, लढ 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 म्हणतंय माझं मन, अरे लढ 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 म्हणतंय माझं मन. होत नाही कोणी सिकंदर येथे एकदा जिंकल्याने, अरे होत नाही कोणी सिकंदर येथे एकदा जिंकल्याने, आणि झाला नाही फकीर कोणी येथे एकदा हरल्याने. मरणार आहे मी पण ठेवणार नाही ऊन, मरणार आहे मी पण ठेवणार नाही ऊन, लढ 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 म्हणतंय माझं मन. नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र नारायण दवणे, मुक्काम पोस्ट कोर्टी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझं बालपण कोर्टी या गावामध्येच गेलं. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा कोर्टी या ठिकाणी माझं प्राथमिक शिक्षण झालं. छत्रपती शिवाजी हायस्कूल कोर्टी या ठिकाणी माझं माध्यमिक शिक्षण झालं. शिक्षण घेत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या, कारण त्यावेळेस परिस्थिती होती ही गरिबीची परिस्थिती होती आणि गरिबीची परिस्थिती जगत असताना एक माणसाला संघर्ष करावा लागतो. त्यावेळेस जो आम्हाला गणवेश मिळत होता, साधा तो गणवेश जो होता तो सुद्धा आम्हाला परिपूर्ण मिळत नव्हता. कारण एक गणवेश घेतल्यानंतर काही वेळ 2-2 वर्ष सुद्धा तो गणवेश आम्हाला वापरावा लागत होता. त्यावेळेस आमची आई गोधडे शिवायची, सुई आणि दोरा घ्यायची आजी, आणि त्या आमच्या पॅन्टला ठिगळ मारायची. आता ठिगळ मारण्यामध्ये एक गंमत अशी होती, ठिगळ जर त्या खाकी पॅन्ट होती, त्या खाकी पॅन्टला जर खाक्या कापड मिळालं आणि त्याचं ठिगळ मारलं तर स्वर्गाहून आम्हाला स्वर्ग मिळाल्यासारखं वाटत होतं. पण चुकून जर कधी त्याला रंगीत कापडाचं ठिगळ मारलं गेलं तर मात्र ते खूपच डेंजर दिसायचं. पण असं असताना सुद्धा आम्ही लढत राहिलो, शिक्षण घेत राहिलो. शिक्षण घेत असताना अनेक अडचणी आल्या. जीवन ही अडथळ्याची स्पर्धा आहे आणि अडथळे येत असतात. जो माणूस ही अडथळे पार करून पुढे जातो तोच आयुष्यामध्ये यशस्वी होत असतो. 10वीपर्यंत शिक्षण कोर्टी या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर यशवंतराव चव्हाण महाविद्यालय या ठिकाणी इयत्ता 11वीपासून ते BA पर्यंतचं शिक्षण मी पूर्ण केलं.
आता खऱ्या अर्थामध्ये माझी जी ओळख आहे, व्याख्याता, सूत्रसंचालक, निवेदक, कवी, मी अजून अनेक भरपूर कविता लिहिलेल्या आहेत, जवळजवळ 50च्या आसपास कविता लिहिलेल्या आहेत. सामाजिक जीवनात जगत असताना ज्या ज्या गोष्टी मला समोर दिसल्या त्या गोष्टी मी या कवितेच्या माध्यमातून त्यात उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा कविता लिहिण्याचा छंद मला वायसीएमला गेल्यानंतर लाभला, कारण त्या ठिकाणी कवी संमेलन घेतलं जायचं आणि या कवी संमेलनामध्ये एखादी स्वतः स्वरचित तयार केलेली कविता मी त्या ठिकाणी मांडायचो. BAचं पूर्ण झालं, BAचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुणे विद्यापीठ, सावित्रीबाई फुले विद्यापीठ आता ज्याचं नामकरण झालेलं आहे, या पुणे विद्यापीठामध्ये मी MAचं शिक्षण घेण्यासाठी गेलो. खऱ्या अर्थाने या ठिकाणी गेल्यानंतर खूप असे मला मित्र मिळाले की आयुष्यामध्ये आपण जगत असताना फक्त शिक्षण हे पुरेसं नाही, शिक्षणाबरोबर माणसाच्या जोडीला काही ना काही गोष्टी असायला पाहिजेत, तरच माणसाच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण होतो. ती गोष्ट मला त्या ठिकाणी मिळाली, ती म्हणजे कला. पुणे विद्यापीठामध्ये ज्ञानेश्वर सभागृह असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, महिन्यामधून एका तरी व्यक्तीचं त्या ठिकाणी व्याख्यान आयोजित केलं जायचं आणि हे व्याख्यान ऐकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जायचो. ते व्याख्यान ऐकल्यानंतर मनावरती असा प्रभाव निर्माण व्हायचा की आपण सुद्धा असं काहीतरी केलं पाहिजे, आपल्यामध्ये सुद्धा ती क्षमता आहे, मग आपण ती क्षमता अशी उजागर केली पाहिजे, समाजापुढे ते मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि प्रयत्न करत राहायचो. पुणे विद्यापीठामध्ये असताना कमावशिकामध्ये काम करायचो. कमावशिकामध्ये काम झाल्यानंतर शेवटचा अर्धा तास हा आम्हाला विचारमंथन करण्यासाठी दिला जात होता आणि या ठिकाणी बोलत असताना मग मी त्या ठिकाणी माझ्या कविता सादर करायचो. मला जी गाणी येत होती, दुसऱ्यांनी जी गाणी म्हटलेली होती ती मी पाठ केलेली होती, ती गाणी मी त्या ठिकाणी सादरीकरण करायचो. आणि त्यावेळेस खाली बसलेले जे विद्यार्थी होते टाळ्यारूपी त्यांची दाद मला भरपूर मिळायची आणि तो जो जो होता तो माझ्यामध्ये हळूहळू वाढत गेला. त्याच वेळेस पुणे विद्यापीठामध्ये असताना त्या ठिकाणी आकाशवाणीचं पुणे विद्यावाणी केंद्र होतं आणि पुणे विद्यावाणी केंद्राने एक वेळेस आमच्या या जो कार्यक्रम अर्धा तास घेतला जात होता कमावशिकाच्या अंतर्गत, त्या ठिकाणी ते आले आणि त्यांनी मला बोलवलं, स्टुडिओमध्ये नेलं आणि पुणे विद्यापीठाची जी विद्यावाहिनी आहे रेडिओचं केंद्र, या केंद्रावरती त्यांनी मला गाणी म्हणायला लावली. आणि त्या ठिकाणी सुरुवातीला आयुष्यामध्ये पहिल्यांदा स्टुडिओमध्ये मी त्या ठिकाणी माझी गाणी सादर केली आणि ती गाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या चॅनलवरून प्रसारित झाली. आणि त्यावेळेस हळूहळू माझ्यामध्ये ऊर्जा निर्माण व्हायला लागली. त्यानंतर MA पूर्ण झाल्यानंतर मी महात्मा फुले शिक्षणशास्त्र महाविद्यालय अकलूज या ठिकाणी B.Ed करण्यासाठी गेलो. B.Ed म्हणजे माझ्या आयुष्यामधील शिक्षणाचा एक सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे, कारण B.Edमध्ये सर्वांगीण विकास काय असतो हा मला त्या ठिकाणी कळाला. आणि त्या ठिकाणी मात्र मी वक्तृत्व स्पर्धा असतील, कथाकथन स्पर्धा असतील, काव्यवाचन स्पर्धा असतील, प्रत्येक स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लागलो.
अकलूजमधील विजय प्रताप जे सभागृह आहे त्या ठिकाणी मी माझी एक कविता सादर केली होती आणि ती कविता त्या ठिकाणी इतकी आवडली की त्या ठिकाणी बाहेर जे शोकेस होतं त्या शोकेसमध्ये महिनाभर ती कविता लावली होती. ती कविता थोडक्यात मी तुमच्यासमोर सादर करतो. माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. तोडून टाकली वृक्षवल्ली तयार केली भूतांची गल्ली, अरे तोडून टाकली वृक्षवल्ली तयार केली भूतांची गल्ली, गोरगरिबांना आश्वासन देतो हल्ली आणि निवडून येताच गाठतो मुंबई दिल्ली, अरे निवडून येताच गाठतो मुंबई दिल्ली. पैशासाठी आज खेळला तू रक्ताचा सडा, अरे पैशासाठी आज खेळला तू रक्ताचा सडा, माणूस असून माणुसकीला कसा लावला तडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा, अरे दानवा आज भरला तुझ्या पापाचा घडा. ही कविता सादर केल्यानंतर लोकांनी या कवितेला भरपूर प्रतिसाद दिला. त्यानंतर पुणे अकलूजमध्येच B.Ed करत असताना राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धाचं आयोजन केलं गेलं होतं आणि सोलापूर या ठिकाणी या वक्तृत्व स्पर्धा पार पडल्या होत्या. आणि या वक्तृत्व स्पर्धेमध्ये महात्मा फुले शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या वतीनं मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्या ठिकाणी माझा तृतीय क्रमांक आला होता. खऱ्या अर्थानं तिथूनच मला आपणही व्याख्यान करू शकतो. नितीन बानगुडे पाटलांची अनेक व्याख्यानं मी ऐकायचो, कारण B.Ed झाल्यानंतर 4-5 वर्ष मला नोकरी मिळाली नाही. या कालखंडामध्ये जनावरे घेऊन रानात जाणं हा उद्योग होता. पण रानात गेल्यानंतर मी नितीन बानगुडे पाटील यांची जी व्याख्यानं होतो हीच व्याख्यानं सतत सतत ऐकायचो. ते कसे बोलतात, कशा प्रकारे लोक त्यांना प्रतिसाद देतात. बोलायला तर प्रत्येकालाच येतं, पण लोकांचे हात वर येऊन हाताला हात चिकटण्यासाठी आपल्याला वेगळं काहीतरी कौशल्य करून दाखवावं लागतं. हे त्यावेळेस मी आत्मसात केलं आणि हळूहळू घडत गेलो आणि आज एक चांगला व्याख्याता म्हणून उभा राहिलेला आहे तुमच्यासमोर. आज जवळजवळ महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये मी 500हून अधिक व्याख्यानं केलेले आहेत. या व्याख्यानामध्ये मी संपूर्ण महापुरुष, जेवढे महापुरुष आहेत सर्व महापुरुषावरती व्याख्यानं देतो. आता मी नोकरीला लागलो, नोकरी मिळाली पण पगार नाही. कारण मी ज्या शाळेवरती त्रिमूर्ती विद्यालय रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी या ठिकाणी नोकरीला लागलो, पण त्या शाळेला ग्रँट नव्हतं, ती शाळा कायम विनाअनुदानित होती. दररोज इतका खडतर प्रवास होता. आता प्रत्येकाच्या आयुष्यात खडतर प्रवास असतो. आता हा रस्ता चांगला झालेला आहे, पूर्वी त्या रस्त्याला इतके खड्डे होते, 4 ते 5 वेळा मी गाडीवरून खाली पडलेलो आहे. अगदी मृत्यू जो असतो तो मृत्यू मला समोर दिसला आहे, पण केवळ माझ्या डोक्याला हेल्मेट असल्यामुळे मी त्या संकटामधून वाचलो. इतका भयानक प्रवास होता. पण असं असताना सुद्धा शिकवण्याची आवड खूप होती. ज्युनियर कॉलेजला शिकवत असताना मोठी मुलं होती आणि मोठ्या मुलांपुढे शिकवत असताना त्याची आवड मनामध्ये निर्माण झाली, म्हणून ती जिद्द निर्माण झाली. मला वाटलं 2 वर्ष जातील, 3 वर्ष जातील, 4 वर्ष जातील, कारण मी लहानपणी एक सुविचार ऐकला होता, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. पण ही पहिली पायरी संपली तरी मला यश मिळालं नाही. मला वाटलं अपयश ही यशाची दुसरी पायरी असेल, दुसरी पायरी गेली तरी यश मिळालं नाही. अपयश ही यशाची तिसरी कदाचित पायरी असू शकते असं मला वाटलं. पण अपयश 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 हे येतच राहिलं, यश काय मिळत नव्हतं. 5 वर्ष झाली, 6 वर्ष झाली, 7 वर्ष झाली, आज 12 वर्ष झालेले आहेत. विना अनुदानित शाळेवरती मी मुलांना ज्ञानदान करण्याचं काम करत आहे. शासनाचा अजून एकही रुपया पगार आम्हाला मिळालेला नाही. आता अजून 20%ची घोषणा शासनाने केलेली आहे, पण अजून आमच्या हातामध्ये त्यांचा काय तो पगार मिळालेला नाही. पण अजून मी लढायचं सोडलेलं नाही. जरी अशी परिस्थिती असली, त्यामध्ये 2010 साली माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर अनेक मोठ्या समस्या समोर आल्या, कारण पगार तर नव्हता, मग संसार करायचा आहे, संसार करायचा म्हणलं पैसे लागणार, मग पैसे मिळवायचे कुठून? सुरुवातीला व्याख्यानं करायचं, बऱ्याच ठिकाणी तर मी एकही रुपया न घेता व्याख्यानं केली. असं वाटायचं की आपण तिथे व्याख्यान केल्यानंतर, त्यांनी व्याख्यान ऐकल्यानंतर पुढच्या वेळेस आपल्याला ते मानधन देऊन आपल्याला व्याख्यान करण्यासाठी बोलवतील. अशा प्रकारे सुरुवातीला कितीतरी जागेवरती मी कोणत्याही प्रकारचं मानधन न घेता त्या ठिकाणी व्याख्याने केली. मला मानधन का घ्यावं लागलं? कारण जगण्यासाठी पैशाची गरज होती. शेती होती, पण शेती आपल्याला माहीत आहे, आपल्याकडची शेती ही पावसावर अवलंबून आहे. शेतीमध्ये खर्च केलेले पैसे सुद्धा मिळत नाहीत. मग संसार चालवण्यासाठी काहीतरी करावं लागेल. मग मी शाळेवरती जायचो, त्या ठिकाणच्या मुख्याध्यापकांना भेटायचो आणि मी त्यांना सांगायचो की मला व्याख्यान करायचं आहे, मी अशा अशा प्रकारे व्याख्यान करतो, तुमच्या शाळेवरती मला त्या ठिकाणी संधी द्या. मग ते संधी द्यायचे. मग ते चिमुकले कोण 2 रुपये, कोण 1 रुपया, अशा प्रकारे पैसे गोळा करायचे. काही ठिकाणी 400 रुपये मिळायचे, 500 रुपये मिळायचे, चांगली शाळा असल्या 1000 रुपये सुद्धा मिळायचे. पण काही शाळा खूप छान होत्या, मुलांनी पैसे जमा केल्यावर काही शिक्षक आपल्या खिशामधून काही पैसे काढून त्या ठिकाणी आम्हाला द्यायचे. पण काही शाळेवरती खूप वाईट अनुभव सुद्धा आला. तिथं गेल्यानंतर ते डायरेक्ट म्हणायचे, तुम्ही व्याख्यान करा, पण व्याख्यानामध्ये जे काही पैसे जमा होतील त्यातले निम्मे आम्हाला द्यावे लागतील आणि निम्मे तुम्हाला घ्यावे लागतील. अशा प्रकारे त्याच्यामध्ये सुद्धा खूप संघर्ष केलेला आहे व्याख्यानामध्ये. पण आज बऱ्यापैकी लोक चांगल्या ठिकाणी बोलवतात, व्याख्यान करतो, लग्नामध्ये सूत्रसंचालन करतो. अशा केल्यामुळं आजपर्यंत मी हा जो माझ्या आयुष्यामध्ये येणारा संघर्ष होता, या संघर्षाबरोबर मी लढत लढत पुढं आलेलो आहे, लक्षात घ्या. असं असताना देखील हे अडथळ्याच्या स्पर्धेला पुढं जात असताना मी काही व्यवसाय सुद्धा केले. मी सुरुवातीला शेळीपालन व्यवसाय केला. चांगल्या प्रकारे शेळीपालन व्यवसाय चालू होता, पण आमची जवळची जी शेती होती, काही कारणाने त्या ठिकाणी वाद निर्माण झाला. रानामध्ये जाणारा आमचा रस्ता अडवला गेला, त्यामुळे आम्हाला त्या शेतीमध्ये जाता येईना आणि शेळ्यांसाठी लागणारा चारा जो उपलब्ध होता तो बंद झाला. त्यामुळे मला शेळीपालन हा व्यवसाय बंद करावा लागला. तरी मी थांबलो नाही, मी कुक्कुटपालन सुद्धा व्यवसाय केला. म्हणजे संकट येत गेली, पण संकटाशी लढत पुढे जाण्याचा मार्ग मी शोधत शोधत गेलो. कारण मला कवितेच्या काही ओळी आठवतात, त्या कवितेमधून मला सतत प्रेरणा प्रेरणा मिळते. <clears throat> अशा काही कविता होत्या ज्या माझ्या आयुष्यामध्ये मला प्रेरणा द्यायच्या आणि ज्यावेळेस मी असं वाटायचं की आपल्या आयुष्यामध्ये काहीच उपयोग नाही, काहीच खरं नाही, त्यावेळेस मी हातामध्ये पुस्तक घ्यायचो. आज माझ्याकडे 1000 पुस्तके आहेत. एवढी पुस्तकं असताना देखील मी अजून थांबलेलो नाही. मला असं वाटतं की मोबाईलकडे भरकटत जाणारी पिढी ही पुस्तकाकडे आली पाहिजेत, कारण आजपर्यंत जी लोकं घडलेत हे पुस्तकानेच घडलेले आहेत. कारण जो वाचतो पुस्तक तो कुणापुढं होत नाही नतमस्तक किंवा कुणाचा होत नाही हस्तक. म्हणून पुस्तक हाच आपला खरा मित्र आहे. अशा कालखंडामध्ये पुस्तकाला मित्र बनवलं आणि माझा असा मानस आहे, ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या स्वतःसाठी घर बांधलं नाही, पण पुस्तकासाठी राजगृह मोठं निर्माण केलं होतं. माझा सुद्धा असा मानस आहे की या कोर्टी गावामध्ये आज जरी माझ्याकडे 1000 पुस्तकं असली, भविष्यामध्ये या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन 1 लाख पुस्तकं निर्माण करून या ठिकाणच्या नव्हे सर्व विद्यार्थ्यांना एक नवी दिशा देण्यासाठी 1 लाख पुस्तकांचं राजगृह बांधण्याचा माझा मानस आहे आणि त्या दृष्टीने माझे पाऊल पाऊल वाट पुढं चाललेली आहे. संकट येत असतात आयुष्यामध्ये, पण संकटाबरोबर लढायचं असतं. असे लढावे, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. अरे, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. हसू असावे ओटावरती काळीज काढून देताना. हसू असावे ओटावरती काळीज काढून देताना. अरे, संकटासही ठणकावून सांगावे, संकटासही ठणकावून सांगावे, हे आता बेहतर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. हा लढा माझा चालू आहे, शेवटपर्यंत लढणार नाही, लढणार आहे. हरिवंशराय बच्चन ज्यापर्यंत जसे म्हणतात कि मैं तब तक चलता रहूंगा, मैं तब तक चलता रहूंगा, जब तक मेरी चिता निकट ना दिखाई दे, तब तक मैं चलता रहूंगा और जब मेरी चिता मुझे निकट दिखाई देगी, मैं स्वयं जाकर मेरी चिता पर लेट जाऊंगा. तब तक मैं चलता रहूंगा, तब तक मैं चलता रहूंगा. हाच मी ध्यास माझ्या आयुष्यामध्ये घेतलेला आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये माझ्या वडिलाने मला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांची एक इच्छा होती की माझा एक मुलगा, माझा भाऊ आर्मीमध्ये होता.
हा मुलगा सुद्धा सर्व्हिसला लागला पाहिजे. मी सर्व्हिसला लागलो, पण मला पगार नव्हता, त्यामुळे मला वडिलांनी खूप मदत केलेली आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप आधार देण्याचं काम माझ्या वडिलांनी केले आहे. त्यांच्यासाठी मी एवढं म्हणेन, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. प्रत्येक क्षणामध्ये मी अडचणीत होतो, पण प्रत्येक क्षणामध्ये माझे वडील माझे साथ द्यायचे. आईनेही खूप साथ दिलेली आहे, कुटुंबसुद्धा साथ देत आहे आणि अशा करत करत मी पुढं चाललेलो आहे. व्याख्यानाच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती मी केलेली आहे. आता अनेक भागामधून अनेक ठिकाणी मला बोलवलं जाते. अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तुकाराम महाराज, संत कबीर, जे जे टिपू सुलतान अशा अनेक ह्याच्यावरती मी व्याख्यान देण्याचं काम करतो. त्याचबरोबर माझ्या कविता त्या ठिकाणी मी सादर ज्या ठिकाणी काव्यसंमेलन असेल त्या ठिकाणी मी कविता सादर करतो आणि त्या ठिकाणी मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला सुद्धा वाटायचं की माझ्याबरोबरीची अनेक मुलं शिकली, त्यांनी खूप पैसे कमवले. मला सुद्धा वाटायचं आपण पैसे कमावेत, पण पैसे कमवण्यासाठी मी हे ज्या क्षेत्रामध्ये आहे हे क्षेत्र पैसे कमवण्याचं नव्हतंच. पण एक दिवस गोरेवाडीला शिवजयंतीच्या कार्यक्रमाला गणेश भाऊ करे पाटील आले आणि त्यांच्याशी मी गप्पा मारत असताना त्यांनी सांगितलं, दवणे सर, आयुष्यामध्ये पैसा हे सर्वस्व नाही, बंगला कार हे जे आहे हे लोकांचा भ्रम आहे. तुमची दोन्ही मुलं खूप छान आहेत, त्या मुलांचं आयुष्य जर तुम्ही घडवलं तरी तुम्ही आयुष्यामध्ये कोट्यवधी रुपयाची संपत्ती कमवली. आणि खरंच मी माझ्या मुलांना त्यांच्या वसंत महोत्सव व्याख्यानमालेमध्ये 2 वेळेस लागोपाठ 2 वर्ष प्रथम क्रमांक माझ्या मुलांनी मिळवलेला आहे. गणेश भाऊंनी पहिल्यांदा त्या ठिकाणी माझ्या मुलांना सत्कार केला, 2 वर्ष त्यांनी सत्कार केला, प्रोत्साहन दिलं आणि या प्रोत्साहनाच्या बळावरती आज माझी मुलं करमाळा तालुक्यामध्ये जेवढ्या व्याख्यानमाला झाल्या एकाही व्याख्यानमालेमध्ये दुसराही क्रमांक नाही, पहिलाच क्रमांक मिळवतात. म्हणजे मला असं वाटतंय की आज असं वाटायला लागलं की पैसे हे सर्वस्व नाही, आपली संपत्ती ही खरं आपली अपत्य आहेत. कारण संतती चांगली असेल तर संपत्ती आपोआप मिळते. त्यामुळं संपत्तीपेक्षा संतती कशी चांगली होईल याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. बोलायसारखं खूप आहे, आयुष्याच्या प्रत्येक स्ट्रगल असतं, लढायचं असतं, पण माणसाने लढत असताना समोर जात असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपलं ध्येय कधी सोडायचं नाही. Your journey is 1000 mile but you can start your first step. तुमचं पहिलं पाऊल टाका आणि आयुष्याकडे पुढे निघण्याचा, सतत पुढे जाण्याचा प्रयत्न करा. शेवटी एवढंच सांगेन, शर्यत अजून संपलेली नाही, शर्यत अजून संपलेली नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही, कारण अजून मी जिंकलेलो नाही.